सो हे गाईज, श्री स्वामी
आता स्वयंपाक करता का साडी घाल.
पाच मिनिटं घाल की साडी, मग प- स्वयंपाक साडीवर येत नाही.
समर्थ. तर आज ना आमच्या आत्याच्या घरी कालचा जो व्लॉग होता ना, त्याच्यामध्ये देवीच्या मुखवटा आणायला आम्ही पुण्याला ज्यासाठी गेलतो ना, त्याच्या आज आरत्या आरत्या म्हणजे तिचा आज बड्डे ना, हा वाढदिवस आहे.
वाढदिवस आहे आज.
तर त्याच्या निमित्त त्यांनी थोडं छोटंसं काय मम्मी, छोटंसं छोटंसं काय
झाले ती. तू बारीक करून दे एवढं पुरण आणि मसाले काढून दे सगळे. या ह्या पातेलीत आमटी करायची. मग आता हे कशात ओतायचं? ते तू पातेली घे दुसरी.
बघा, हे इथं आहे मेथीची भाजी, इथं आहे पुरण आणि तिथं कुरडया, इथं कुठतरी अजून हे आहेत.
ते पुरण बारीक करून दे.
तक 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 इथे इथे इथं काय आहे याला काय म्हणतात, डिग्जी बिग्जी आहे.
गरम गरम पटक्यात तांब्याने करून घ्यायचं.
तयारी बघा Devi.
पाणी काढायला आमटी टाकायची.
प्रेम
साडेचारला बसलो होतो. बारकं आहे का मोठं आहे आपल्याला? दोन्ही.
ते मोठावाला बी दोन याचा नाही दोन डबल.
सात आठ सात आठ.
चहा ठेवला का बा?
अजून आरती सुरू नाही.
शनिवारी म्हणजे आमचा परत घाट आहे तिकडं घरी गावात गरम होत ती भाजी टाकून.
शुक्रवारी पण शाळेत नाही जायचं, शनिवार पण नाही जायचं, रविवार सोमवारी
Hello
ते अजून सांगून दे.
जायचं.
hello check hello
आणि आम्हाला सोमवारी पण सुट्टी नाही, आम्हाला पेपर सोमवारी. आमचे प्रॅक्टिकल चालू होणार आहे सोमवारपासून.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. तुम्ही किती वाजता आलाय?
ती नाही गपके.
hello hello check
बघा या पोरीला.
बाबड्या शांत बस.
hello.
ए बाबू, ते तर मोबाईल आणि चष्मा इकडे.
इथं भासते एक तर मला.
तू नवीन आणली वाटतं. हे आहे का?
ए मम्मी, खरंच घालून घेऊ बाई साडी.
घाल घाल घाल.
हात काढ.
गपके. माझ्या दोन्ही ना हे करून घे ठेव.
मला व्लॉग मध्ये मिरवत होते.
बघ ना.
झालं असं पाणी गरम, साखर टाक.
सगळ्यांना कळेल हिला पोरगा पाहिजे, म्हणजे काम करते.
हे काम तू काम करते असं वाटेल का सगळ्यांना?
सूर्याचे किरण.
साखर टाक.
हिला नंतर मार खायचा आहे.
काय खा काय बघ इथं साखर
देऊ का? टाकू मी टाकते.
तांदूळ टाकायचं नाही.
आम्हाला काहीच येत नाही.
आम्ही पातेले रिकामं होईना आता, याच्यावर चाळण ठेव मग.
तुकाईच्या ग मंदिरी झालं बाळबाई नवसन तुकाईच्या मंदिरी झालं बाळबाई नवसन मागते. तुकाईच्या मंदिरी झालं बाळबाई नवसन मागते. तुकाईच्या ग मंदिरी झालं बाळबाई नवसन मागते. तुकाईच्या ग मंदिरी झालं बाळबाई नवसन. पाटी वाजली पाटी वाजली आई ग Kalubai चांग भल ग बोलती. सावजी पाटलाच्या हाती काठी वाजली काठी वाजली आई ग Kalubai चांग भल ग बोलती. सावजी पाटलाच्या हाती काठी वाजली ग बाई बाई काठी वाजली आई ग Kalubai चांग भल ग बोलले. सावजी पाटलाच्या हाती काठी वाजली ग बाई बाई काठी वाजली आई ग Kalubai चांग भल.
गुलाल नाही का याच्यात? गुलाल नाही काढू याच्यात.
पोतराज नटा सोडिता वडील पोतराज नटा सोडतो वडील आणि तरुणाचा तुला गला खाबाई आई शेंदऱ्याचा मन कोल्हापुरामध्ये गला खाबाई आई शेंदऱ्याचा मन कैवलीत तुला गला खाबाई आई शेंदऱ्याचा मान जग कोल्हापुरामध्ये गला खाबाई आई शेंदऱ्याचा. आग गाग गाग साग झाड गाग गाग सावली देईन. हो.
गुलाल नाही का याच्यात? गुलाल नाही काढू याच्यात.
जोगवा मागाया अंबाबाईन राजाला लावला जोगवा मागाया, अंबाबाईन राजाला लावला जोगवा मागाया. दरबारी बेकुल बरळी लागलाय रिंगायला, अगं दरबारी बेकुल बरळी लागलाय रिंगायला, अंबाबाई राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाई राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाई राजाला लावला जोगवा मागायला. राजाबाई देवात नटला सोन्याची करीन, आता विचार मनात थांबला, विचार मनात डसला, आता विचार मनात डसला. अगं त्या देवीची कला निराळी लागलाय भोगाया, त्या देवीची कला निराळी लागलाय भोगाया. अंबाबाईन राजाला लावला जोगवा मागाया, अंबाबाईन राजाला लावला जोगवा मागाया, अंबाबाईन राजाला लावला जोगवा मागाया. राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाई राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाई राजाला लावला जोगवा मागायला. आसून मानव जातीचा खेळ दैवाच्या जगतीचा, जगतीचा, दैवाच्या जगतीचा. आसून मानव जातीचा खेळ दैवाच्या जगतीचा, जगतीचा, दैवाच्या जगतीचा. पीडा लागली राजाला ग आदिमाये शक्तीचा, आदिमाये शक्तीचा, आदिमाये शक्ती.
असं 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 फोटो नेमकी लाईट नाही त्याच्यात.
कशात? हा नाही यार, तिथलं काय झालं काय माहिती.
आजच बिघडलं, कालच बिघडलं, कालच बंद गेला असं ना ग.
बिघाडलं नेमकं आज. कापू का?
काल आंघोळ केलती का रे तू?
हे कुठे हो?
हा, परवा दिवशी लाईट गेलती ना.
बोलायचं काय? काय बोलायचं?
ए,
लाईट लावायची.
नाही, परवा दिवशी गेलती. काल केलती ना?
अरे हॅपी बर्थडे बोला की तिथं.
नाव घ्यायचं आई काळूबाईचं असं.
यार काय माहिती, काल म्हणले आहे काळूबाईचं काहीतरी.
त्यांनी मानलं की.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kalubai, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kalubai, happy birthday to you. उभी बळाद्वारी जय जयकार होतो, आनंदकार होतो एवढ्या माहुरपुरी. पंचतत्वाची आई तुझी गाऊ आरती ग, मी तुझी गाऊ आरती. दोन्ही हात जोडणी, दोन्ही कर जोडणी, आई तुझ्या लाग चरणी आनंदी जय देवी जय देवी.
भवानी तू चालू सांभाळ. ढिग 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 सोंगळ वाजला नाथ तुझा डवर वाजला, डवराच्या नाद गुरु तुझा अंबर भरिला. नादवा घेतो तुम्हाला साकल बोलत एवढा शिंगर हारीला. तर पळावला विघ्नाच्या काळा आरती व वाळू व वाळू भैरवनाथ दयाळा घालीन लोटा.
सो गाईज, आता आमचं सगळं झालेलं आहे बघा. हे सगळं आता सगळं आवरलंय. ही Devi. आणि आता आपल्याला घरी जायचंय. बघा,
साडीवरून गाऊनवर आले.
सावर्डीवरून गाऊनवर आली बघा ही. काय म्हणणं आहे तुझं या आरत्यांवर?
मग साडीवर अं, काढायचा ना, मग का नाही काढला?
काढला.
काढला.
दाखव की मला.
दाखव त्यांना.
थांबा गाईज, ब्रेक घेऊ.
ब्रेक.
आता आम्ही घरी निघालो. चला.
हे बघा बघा.
गेलो बघा.
नको बघा, आता अवतार चांगला नाही, नको बघा.
गेलो बघा.
हे नाही.
नाही नाही, नव्हते ते नव्हते. वाजवणार गोंधळी होते.
तू टाक.
देव वाजवणार.
कसं?